जम्मू काश्मीर राज्यातील पहलगाम येथील पर्यटनस्थळी हिंदू पर्यटकांवर करण्यात आलेल्या अमानुष भ्याड इस्लामिक दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजातर्फे निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चादरम्यान संपूर्ण शहर बंद ठेवण्यात आले. हा मोर्चा ऐतिहासिक रंगमहाल ते चांदवड पोलीस स्टेशन असा काढण्यात आला. मोर्चात पाकिस्तान विरोधी घोषणा देण्यात आल्या. छत्रपती शिवाजी महाराज चौकात पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आला आणि यावेळी घटनेचा निषेध करण्यात येऊन मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
आजचा हा मोर्चा पहलगाम येथे जो हिंदूंवर भयाड हल्ला झाला किंवा त्या ठिकाणी धर्म नाही तर जात नाही, जात नाही तर धर्म विचारून त्या ठिकाणी गोळ्या घातल्या गेल्या, त्यानिमित्ताने आपण या मोर्चाच्या माध्यमातून सकल हिंदू समाजाला एक मेसेज पण देतोय की आपण जाती जातींमध्ये, पाती पातींमध्ये विभागून न राहता आपण हिंदू म्हणून एकत्रित संघटित राहिलं पाहिजे. कारण की आता आपल्यावर आपली जात बघून नाही तर आपल्यावर आपला धर्म बघून हल्ला केला जातोय, आपल्यावर गोळ्या झाडल्या जातात. त्यामुळे एकतेचा संदेश पण या निमित्ताने दिला आणि पाकिस्तानचा निषेध पण या निमित्ताने आज नोंदवला.
चांदवड पोलीस स्टेशन येथे तहसीलदार मंदार कुलकर्णी, पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना निवेदन देण्यात आलं. मोर्चात समस्त हिंदू समाज मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. NCN न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.